नमस्कार सगळ्यांना, जय शिवराय. तर आज आम्हाला परत बागेत जायचं आहे, त्यासाठी लवकरच आवरून घेतलं. ते गेले गायांना घेऊन आणि बोकड गागतायत, कारण की त्यांना पण सोडायचंच आहे. आणि दाणे वगैरे त्यांचे खाऊन झाले, तर याला असं वाटतं लगेच सोडावं. तर कालवड बघते, तिची आई गेली आता तेवढ्यातच, ते घेऊन गेले बांधायला. आणि शुभू त्याला खायला ठेवलं होतं, जसं त्याचं मन होईल तसं तसं तो खातो. हे बघा, मी आले लगेच त्याला दरवाजाजवळ, शुभू सोडा, लगेच शुभूला सोडा. तर मला इथं क्लिनिंग वगैरे करायची, त्यामुळे मग त्याला वाटतं हिने मला लगेच सोडावा बाहेर. तर आज आहे नवरात्रीचा 6वा दिवस. तर मी वरती घट वगैरे बसवले, तुम्हाला ते मी संध्याकाळी दाखवेन वरती गेल्यानंतर, कारण की मी आता आले खाली पूजा करून, आम्हाला बागेत जायचे त्यामुळे. आणि पाऊस आता 4-5 दिवस म्हणायपेक्षा 5-6 दिवस झाले तसा पाऊस नाही आहे. आज 7 तारीख आहे, 6 तारखेला पाऊस सांगितलेला होता पण काही आलं नाही. तर बागेचं काम जे आहे फांद्या बांधायचं काम चालू आहे. आणि तुम्हाला मका पण मी दाखवेलच. आता मका सुकतच आली आहे. आणि हे बघा, दिवाळी पण आता लवकरच जवळ येईल, तर त्याचं पण आवरायचं सुरू होईल काम. तर मला आता सगळी क्लिनिंग करायची आहे, मॅट वगैरे पण क्लीन करायची आहे. पूर्ण आता पसारा आवरून घेते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. काय आहे शुभू, काय आहे? हां, बस खाली आता. काय करायचंय? सोडू बाहेर, सोडू असं. तर शुभूच्या तब्येतीमध्ये काय फरक झाला की उंची वाढली की नाही कमेंटमध्ये सांगा. बघू आता तुमचं काय उत्तर येतं. माझा पदर का धरतोय? तर हे बघा, कोंबडी जी आहे ती एकच राहिली आहे, 2 होत्या तर. तर चला व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर हे बघा, अशी एवढी मका जी आहे ती सुकली पानं, तर पूर्ण वाळल्यानंतर काढल्या जाईल बिट्या वगैरे. बिट्या आता भरपूर मोठे झाले, दाणे पण चांगले भरले गेले त्यांच्यामध्ये. हे बघा. हे बघा, दाणे वगैरे पण. आणि आपली गावाजवळची जी मका आहे तिचे पण असंच बीट आहे आणि अशीच दाट आहे ती पण. तुम्हाला मी ज्यावेळेस खात मारली होती त्यावेळेस दाखवली होती, त्याच्यानंतर दाखवलेलीच नाही. तर आणि इकडे शुभू यांच्या मागे गेलाय. हे बघ, चारा काढतोय ते गायांचा. काटे. तर इथे खिलार वगैरे, खिलारला आणि गाय, जर्शी गाय तिला बांधलेलं होतं, तर त्यांनी सगळं इथं मस्त साफ करून टाकले सगळे गवत वगैरे. बादल बघा कसे मस्त काळे झाले. वातावरण मोसम एकच नंबर झालेला आहे गावाकडचं. त्यांना चारा काढायचा आहे तर शुभू मध्ये मध्ये काय कर. चाल इकडे चाल. सोडल्यानंतर नुसतं मागे मागे. चाल इकडे चाल चाल <laughs> चल चाल इकडे. शुभडी शुभडी काय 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 लगेच उड्या मारायला, लगेच उड्या मारायला. पिंजऱ्यात पिंजऱ्यात राहतो, लगेच मोकळा व्हायला पाहतो. नको शुभा खेळ. पळाला त्यांच्या मागे. तर इकडचं हे बघा किती उंच उंच झालेलं आहे मक्का क्रॉच आहे बेन. आणि इकडचं आता अजून कवळं आहे, फुटतंय. आणि हे तर अजून छोटे छोटेचे बाकी काही. शुभू शुभू चाल, कुठे हो हा शुभू चाल. त्यांच्या मागे जाऊन बसले. चाल चाल इकडे. आम्ही आता चालू आहे बागेतून, त्यामुळे एवढंच झालंय तोडायचं, अजून चालू आहे. चाल इकडे, बस खाली, बस खाली, बस बस खाली, खाली बस. काय पडलं अंगावर पाहतो. अरे बघा गायांना घेतलंय मध्ये, वेळ झाली आज खूप जास्त. हे बघा याला माहिती इथे चंदी ठेवलेली आहे, तर लगेच तिथे जाऊन.
तिला मोरकी काढूनच सोडतं बाहेर, खाता खातात मोरकी. चारा जे आहे ते सगटच टाकलंय, कारण वेळ झाली त्यामुळे. मशीन जे आहे नीट झालेलं आहे, पण वेळ झाल्यामुळे त्यांनी सगटच टाकलेलं आहे. घातली बघा मोरकी. आणि बाहेर पावसाचं वातावरण तयार झालंय, पाऊस गर्जना देतोय. सोयाबीन पण गोळा करायची आहे. हे बघा इकडच्या साईडने पाऊस गोळा होऊन आलेला आहे. हे बघा. तर हे बघा, हे दिसतंय इथून भवानीचं मंदिर आणि इकडे आहे आमचं गाव. इकडे मळ्याकडची घरांची लाईट. हे बघा. तर भवानीच्या मंदिरामध्ये हे बघा, इकडचं जे साईड दिसते तिथे दांडिया वगैरे खेळायला केलेले आहे आणि वरती लाइटिंग वगैरे मस्त सजावट केली. रात्रीच्या वेळेस एकदम भारी लुक दिसतोय. आणि मी आले होते वरती, दिवा चालू आहे की नाही घटाचा तो बघायला. हे बघा, इथे बसवलेले घट. हे बघा, असं आमच्याकडे घट बसवले जातं, देवांना बसवले जातं, सगळे अशी पूजा केली जाते. आणि इथे सगळं पप्पांनी केलेले देवांचं देवघर. आणि इकडे आहे जिमचं सामान. तर चला आता मी देवांचं बघून आणि पूजा वगैरे करून चालले खाली.